नमस्कार मित्रांनो, बघा महिला व बालविकासची जी एक्झाम आहे त्याच्यावर आता टी सी एस पॅटर्ननुसार Reasoningचं जे सेक्शन असतं त्याच्यावर ह्या टाईपचा प्रश्न पडण्याचे पडण्याचे जास्त चान्सेस असतात. ठीक आहे, ह्या प्रकारावर प्रश्न येतो आणि हातातला मार्क असतो. ठीक आहे, एक तरी प्रश्न आला म्हणजे दोन मार्क हातातले असतात आपले. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की बऱ्यापैकी जणांना हा प्रश्न समजत नाही, जे ज्यांचं बॅकग्राऊंड थोडं नॉन टेक्निकल आहे किंवा त्यांनी त्यांना या प्रश्नाला थोडाफार सॉल्व्ह करायला काय प्रॉब्लेम होतात. ठीक आहे, आणि पण इतकं पण टफ प्रश्न येत नाही जितकं बँकिंग लेवलला येतात, पण येतात म्हणे एक प्रश्न तरी येण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, पहिले आपण बघू बघा काय प्रश्न. पियुष पियुष रेणू रेखा हे वर्तुळात काय केंद्राकडे तोंड करून बसले. बघा सगळ्यात पहिले प्रश्न काय, आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. ठीक आहे, आणि हा मध्ये काय सेंटर आहे, सेंटरकडे तोंड करून बसले म्हणजे मग आपल्याला किती जण आहे ते सगळ्यात पहिले किती जण आहे, पाच जण आहे, ते पाच जणांच्या मग सेंटरकडे तोंड करून बसले म्हणून सेंटरकडे सगळ्यांचं तोंड दाखवायचं. ठीक आहे, पाच आपण काय रेषा मारायच्या. ठीक आहे, जर आपल्याला त्यांनी असं सांगितलं असतं की केंद्राच्या विरुद्ध दिशेने तोंड करून बसले तर आपल्याला अशी डायग्राम काढावी लागली असती, त्यांचं तोंड इकडे राहिलं असतं. समजते? ठीक आहे, एवढं समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, बघा मग आता मग आपण सगळ्यात पहिले आता बघू रेखा आणि रेणू यांच्यामध्ये साक्षी बसलेली आहे. बघा त्यांनी काय दिले, रेखा आणि रेणू यांच्यामध्ये साक्षी बसली. आपल्याला रेखा आणि रेणू यांच्यामध्ये साक्षी, ठीक आहे, पण आपल्याला माहित नाही ना की रेखा या साईडला आहे की साक्षीच्या उजव्या साईडला आहे की डाव्या साईडला आहे. त्याच्यामुळे मग थोडंसं आपण काय करायचं, हे सगळ्यात पहिले हे काढण्याच्या अगोदर काय करायचं, आपण थोडं पुढच्या लाईन बघायची. रेणू ही पियुषच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर बसली. हा आता आपण अंदाज काढू शकतो. बघा सगळ्यात पहिले आपण कुठेही पियुष घ्या, ठीक आहे, इथं पियुष घेतला, तुम्ही इकडेही घेऊ शकता, काही नाही. पियुषच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर म्हणजे पियुषचं उजवीकडे पहिलं स्थान हे आलं आणि दुसरं स्थान हे आलं. ठीक आहे, मग इथं काय बसली, रेणू बसली. ठीक आहे, रेणू बसली, आपण एवढं काढलं. ठीक आहे, संपला विषय. ठीक आहे, मग नंतर काय करायचं बघा, रेणू लगेच आपण मग पहिल्या लाईनवर जायचं. रेखा आणि रेणू यांच्यामध्ये आता साक्षी बसली. आता आपल्या जो आपल्या आपल्याला आता काय सोपं झालं आपलं काम. आता आपण इथं मध्ये साक्षी राहील, कारण की इथं नीट होऊ शकत नाही रेखा आणि रेणू, पियुष होऊन जाईल मग. त्याच्यामुळे आपण इथं काय करू, रेखा आणि रेणू यांच्यामध्ये साक्षी, इथं जर साक्षी ठेवली, ठीक आहे, म्हणजे इथं जर आपण साक्षी घेतलं आणि रेखा आणि रेणू यांच्या इथं आपण काय घेऊ, रेखा घेऊ. ठीक आहे, रेखा आणि रेणू यांच्यामध्ये काय साक्षीला आपण म्हणजे काय बसलेले आहे. ठीक आहे, संपला विषय. आता बघा मग काय विचारलंय त्यांनी, प्रश्न नीट वाचायचा, चुकायला नाही पाहिजे, दोन मार्क झाले. ठीक आहे, काय साक्षीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर कोण बसलेला आहे. बघा साक्षीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर कोण बसले, साक्षीचं हे ही साक्षी आहे. ठीक आहे, ही साक्षी आहे.
तिची ही ही बाजू उजवी बाजू आहे, ठीक आहे, आणि ही बाजू ही डावी बाजू आहे, कारण की ती काय केंद्राकडे तोंड करून म्हणजे तिचं तोंड कुठे आहे? सेंटरकडे आहे, त्याच्यामुळे तिची डावी बाजू ही आहे. मग तिच्या डाव्या बाजूला पहिले कोण आहे? रेणू आहे, आणि दुसऱ्याला कोण असणार आहे? एका कोण असणार आहे? विराट असणार आहे, कारण की पाचच जण आहे आणि राहायला कोण होता? फक्त विराट होता, त्याच्यामुळे उत्तर काय येणार आहे? विराट आहे. बघा दोन मार्क दोन मार्क हा प्रश्न येतो, ठीक आहे. आणि हा बऱ्यापैकी T C S pattern T C एसचा favourite प्रश्न आहे, बऱ्यापैकी एक्झामला तुम्हाला दिसेल कुठल्या ना कुठल्या शिफ्टला, प्रत्येक शिफ्टला येण्याचे चान्सेस असतात, ठीक आहे, या प्रश्नाचे.